लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना मिळालेलं अपयश आता सर्वश्रुत झाले. त्या अपयशाचं कारण आपण कुठेतरी कमी पडलो असं ते सांगतायत. पण त्यानंतर जी सभा झाली, जी महायुतीची सभा झाली एनडीएची, त्यात देखील त्यांनी दांडी मारली होती. आता अजित पवार कुठेतरी नाराज असल्याचं पाहायला मिळते आणि अजित पवारांची ही नाराजी महायुतीला घेऊन बुडू शकते असं देखील सांगितलं जाते. नेमकं काय होईल, काय होऊ शकतं हे सगळंच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, TOD Marathi times of डेमोक्रेसीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत एनडीएला चांगलाच फटका बसलाय. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालमध्ये भाजपला चांगलाच फटका बसलाय. महाराष्ट्रात भाजपची मोठी पिछेहाट झाली आहे. महायुतीला समन्वय राखला गेला नसल्याचा आरोप प्रत्यारोप सुरू आहे. 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला तेव्हापासून अजित पवार माध्यमांसमोर जास्त आलेले नाहीत. त्यांनी आपली भूमिका मांडली आहे, पण ती थोडक्यात. निवडणुकीच्या निकालामुळे ते प्रचंड नाराज आणि अस्वस्थ असल्याचं बोललं जाते. अजित पवारांची ही कृती महायुतीला संभ्रम अधिक अधोरेखित करते. त्यामुळे आगामी काळात mahayuti सरकार कोलमडणार का अशा चर्चा सुरू झाल्यात. एकीकडे दादांनी माध्यमांपासून दूर राहणं पसंत केलं तर फडणवीसांनी सरकारमधील जबाबदाऱ्यांमधून मुक्त करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे mahayuti सरकारच्या भवितव्यावर आता मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होते. लोकसभा निवडणुकीत एनडीएची मोठी पिछेहाट झाली आहे. यानंतर राज्यातील राजकारणही चांगलंच तापले. अजित पवारांचे 18 आमदार शरद पवारांच्या संपर्कात आहेत असा दावा शरद पवार गटाच्या वतीनं करण्यात आला. या दाव्यानंतर राज्यात राजकीय गोंधळ वाढलाय. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं म्हणजेच मविआनं 30 जागा जिंकल्या. यानंतर राष्ट्रवादीचे 15हून अधिक आमदार शरद पवार गटात परत येऊ शकतात असा दावा केला जातोय. शरद पवारांच्या गटातून rohit pawar यांनी हा दावा केला. राजकीय गदारोळात अजित पवारांनीही आमदार आणि नेत्यांची बैठक घेतली, पण अनेकांनी या बैठकीला दांडी मारली होती. या बैठकीतील निर्णय हा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील mahayuti सरकारसाठी संकट वाढवू शकतो असं सांगितलं जातंय. 10 महिन्यांपूर्वी अजित पवार काका शरद पवार यांना सोडून महायुतीत दाखल झाले. बारामतीतील दारुण पराभवानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी बॅकफुटवर आली आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त एक जागा मिळाली आहे, तर शरद पवार यांच्या नव्या पक्षानं नव्या चिन्हावर 10 जागा लढून 8 जागा जिंकल्यात. अजित पवारांनी एनडीएच्या बैठकीलाही दांडी मारली आहे, त्यामुळे चर्चांना उधाण आले. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीनं चांगलं प्रदर्शन केलं होतं. 54 आमदार निवडून आणले होते, पैकी 40 आमदार अजित पवारांसोबत आहेत. आता लोकसभेचा निकाल अजित पवारांच्या अपेक्षेहून उलटा लागलाय. काका शरद पवार अजित पवारांवर वरचढ ठरलेत. यानंतर अजित पवारांच्या गटातील आमदारांची आता धाकधूक वाढली आहे. अजित पवारांच्या गटातील आमदार शरद पवारांकडे परतले तर राज्यात नवं राजकीय संकट नक्कीच उभं राहू शकतं.
महाराष्ट्र विधानसभेत भाजपाचे 103 आमदार आहेत, तर शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि राष्ट्रवादीचे प्रत्येकी 40 आमदार आहेत. 288 सदस्यीय विधानसभेत 8 जागा रिक्त आहेत. राष्ट्रवादीचे आमदार त्यांचे भवितव्य सुरक्षित करण्यासाठी परतले तर शिवसेनेचे काही आमदारही हा मार्ग अवलंबू शकतात. महाराष्ट्रात ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात निवडणुका होणार आहेत आणि लोकसभेप्रमाणे राज्यातील मतदार विधानसभा निवडणुकीतही विरोधात जातील अशी भीती अनेकांना आहे. त्यामुळे ते महाविकास आघाडीत परतण्याच्या तयारीत आहेत. आता या सगळ्यात एकनाथ खडसेंची चर्चा होऊ लागली, त्याचं कारण काय पाहूयात. महाराष्ट्रात भाजपच्या खराब कामगिरीची जबाबदारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्या. फडणवीस यांनी राजीनामा देऊ केलाय. फडणवीस यांच्या या निर्णयानंतर फेरबदलाची अटकळ सुरू झाली आहे. मात्र माहितीनुसार फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी फोनवर या संपूर्ण प्रकरणावर चर्चा केली आहे. या सगळ्यात राज्याच्या राजकारणात फडणवीसांचे शत्रू क्रमांक 1 मानले जाणारे एकनाथ खडसे चर्चेत आलेत. सध्या शरद पवार गटातील आमदार खडसे यांचा एक व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये त्यांनी टायगर अभी जिंदा है असं म्हटलंय. राज्यात भाजपच्या वाढीला बळ देणाऱ्यामध्ये एकनाथ खडसेंचं नाव प्रामुख्यानं घेतलं जातं. फडणवीस यांच्याशी मतभेद झाल्यानंतर त्यांनी पक्ष सोडला, त्यांच्यावर आरोप केले होते. आता जर फडणवीस गेले किंवा उपमुख्यमंत्री पदाचा त्यांनी राजीनामा दिला तर खडसेंना पुन्हा पक्षात येऊन अस्तित्व निर्माण करण्याची संधी निर्माण होऊ शकते. पण आता नेमकं काय होईल हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. पण या सगळ्या घडामोडी कुठेतरी महायुतीला संकटात आणताना दिसतायत. फडणवीसांनी घेतलेला हा निर्णय, अजित पवारांची नाराजी आणि आमदार परत महाविकास आघाडीमध्ये जातील अशा चर्चा, या सगळ्यामुळे mahayuti कोलमडेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.